हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. मस्त सकाळ सकाळ फ्रेश होऊन आपली सगळ्या मैत्रिणींची गडबड चाललेली असते छान अशी पूजा मांडण्याची, जेणेकरून गुरुवारी घरामध्ये वातावरण वेगळंच असतं. आणि मला असं वाटतं घरातल्या प्रत्येक घरातल्या मैत्रिणी हा उपवास हे व्रत मोठ्या मनोभावाने करतात. तर सकाळ सकाळ सगळं घरातलं काम आवरून इथं पूजेचं काम चाललेलं आहे. आणि गुरुवारी खरंच खूप फ्रेश वाटतं वाटतं घरामध्ये, कारण धूप दीप अगरबत्ती म्हणजे रोज तर आपण पूजा करतोच, पण एक अशा काही स्पेशल पूजा असल्या की थोडंसं घरामध्ये वातावरण एक प्रसन्न होऊन जातं. तर ताईंनो, आपलं ना संक्रांत स्पेशल धमाका म्हणजे संक्रांत स्पेशल साडीची ऑफरचा लाईव्ह आज झालेला, आज म्हणजे साडेबारा वाजता आहे. तर ज्या ताईंनी पाहिला नसेल त्या ताईंनी पहा आणि ज्या ताई हा व्हिडिओ लेट पाहतील तर रेकॉर्डेड तुम्ही पाहू शकता. तसं पोस्टद्वारे आम्ही अगोदर कळतो. काही ताई म्हणतात की ताई आम्हाला कळत नाही तुम्ही कधी लाईव्ह घेता, आधी पोस्ट टाकत जा. तर आपण प्रत्येक वेळी पोस्ट टाकूनच लाईव्ह घेतो ताईंनो. I think म्हणजे बहुतेक मला असं वाटतं की तुमच्या वाचण्यात यावी नसावी, त्याच्यामुळे तुम्हाला कळत नाही. पण काय हरकत नाही ताई, रेकॉर्डेड लाईव्ह राहतो. पण काय होतं, रेकॉर्डेड लाईव्हचा एक बेनिफिट नाही आहे की कधी कधी काय होतं, लाईव्हमध्ये बराचसा स्टॉक आउट होतो आणि लाईव्ह झाल्याच्या नंतरसुद्धा दोन तीन घंट्यात selected colour, selected pattern, designer pattern म्हणजे दोन अडीच घंटे खूप होतात सगळा स्टॉक आउट व्हायला. तरी पण आपल्याकडं स्टॉक भरपूर असतो साड्यांचा, असं नाही की दहा आणि पंधरा पॅटर्न असतात, खूप सारी क्वांटिटी असते. पण तरी पण भरपूर ताईंना आपलं कलेक्शन आवडतं आहे आणि म्हणजे पन्नास साठ टक्के तर याच्यामध्ये स्टॉक आउट होऊन जातो आपला, लाईव्हमध्येच होऊन जातो. तर काही ताई म्हणतात रात्रीचं लाईव्ह ठेवत जा ताई, आम्ही ऑफिसला जातो, नऊ दहाच्या नंतर ठेवीत जा. कुणी म्हणतं संध्याकाळी दहाला झोपायचा टायमिंग आहे ताई, तुम्ही सकाळीच किंवा दुपारी ठेवत जा मुलं शाळेत गेल्याच्या नंतर. आणि खरं तर दुपारी आम्हाला पण थोडंसं हे वाटतं, कारण मुलं शाळेत गेलेले असतात, आरडाओरडा नसतो आणि निश्चिंत मनाने आम्ही करू शकता. तर तर चला पाहूयात, लाईव्हमध्ये सांगत जा की कधी ठेवलेलं चांगलं राहील, जे करून आपण पाहूयात. लाईव्हला पण भरपूर छान असा प्रतिसाद देत आहेत सगळ्या ताई, त्याच्याबद्दल तुमचे अगदी मनपूर्वक आभार मानतो ताईंनो. साड्यांच्या बिझनेसला छान असा प्रतिसाद देत आहे खूप साड्या, खूप म्हणजे ताई साड्या मागवत आहेत, छान छान असे फीडबॅक देत आहेत, ते पाहून खरंच खूप छान वाटते की कुठेतरी काहीतरी सुरुवात आम्ही केली आणि त्याला छान असा सक्सेस मिळतोय. दोन वेळेस केली, जसं की ज्वेलरीचं पण केलं, त्याला पण छान रिस्पॉन्स मिळाला. एक क्वालिटी आपण जर मेंटेन केली ना कुठल्या पण क्षेत्रामध्ये तर आपल्याला पुढं जायला कुणी रोखू शकत नाही. आता काय होतं की थोडंफार आपण म्हणजे कधी कधी कुरिअर सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम होतो, लेट वगैरे जातं पार्सल, कधी पंधरा दिवस लागतात, कधी बारा तेरा, तो एक इश्यू होतो, बाकी काही नाही. आणि ना आपलं दुसरं चॅनल जे आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ, त्याच्यावरती आपले सगळे रील्स किंवा मग ज्वेलरी रिलेटेड व्हिडिओ, साड्यांचे रिलेटेड व्हिडिओ त्या येत असतील. तर त्याचं लिंक मी खाली दिलेली आहे कमेंट बॉक्समध्ये. ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल तिथे जाऊन नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला तिथं छान असं साड्यांचं कमीत कमी रेंजमध्ये अगदी मस्त कलेक्शन पाहायला मिळतील, थोडेसे डिझायनर पीस, अँटिक पीस, काहीतरी वेगळं. तर ज्या ताईंना घेण्याची इच्छा आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान साड्यांचे फोटोज किंवा मग लाईव्ह पाहायला मिळतील. आणखी एक दुसरी गोष्ट की आता इथनं पुढं ना आपलं जे लाईव्ह वगैरे आहे ते आपल्या त्या चॅनलवरती होणार, सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलवरती होणार, तिथंच आम्ही पोस्ट टाकणार. त्याच्यामुळे तिथं सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून काय होईल, आता आपण याच्या अगोदर काय ह्या चॅनलवरती लाईव्ह घेत होतो पण तिथं घेत नव्हतो, त्याच्यामुळं काय सगळ्या ताईंना समजायचं. पण आता थोडे दिवस सगळ्या ताईंना समजूपर्यंत आम्ही इकडं लाईव्ह घेतलं. आता इथनं पुढं आजचा लाईव्ह ह्या चॅनलवरती लास्ट राहणार आहे. इथनं पुढं होता होईल तेवढं त्या चॅनलला जॉईन करायचा प्रयत्न करा, साडी कलेक्शन आणि ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच लाईव्हचं पाहायला मिळेल. तर मग चला, आजचं लाईव्ह ज्या ताईंनी पाहिलं नसेल, संक्रांत स्पेशल साडेबारा वाजता आज लाईव्ह झालेला आहे, नक्की पहा. आणि दुसरी एक गोष्ट ताईंनो की मला एक सांगा की काही करणं किंवा पुढं जाणं, बिझनेस करणं काही चुकीची गोष्ट आहे का? याच्यामध्ये काय चुकीचं आहे? मेहनत करायची जिद्द जे माणूस ठेवतं ते नक्कीच पुढं जातं. तर मला हे समजत नाही की काही करायला लागल्यावर निगेटिव्ह कमेंट्स काय येतात. ज्वेलरीचा बिझनेस सुरू केला त्यावेळेस पण निगेटिव्ह कमेंट्स, हा बिझनेस सुरू केला याच्यानंतर पण बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट्स त्या चॅनलवरती आल्या. मग लोकांना काय प्रॉब्लेम असतो, स्वतः पण करायचं नाही आणि दुसऱ्याला पण करू द्यायचं नाही, दुसरं पुढं जाता येतं त्याला पण काय काय बोलून मागे खेचायचं. तर प्रॉब्लेम काय आहे मला ते समजत नाही. काय काय कुणाचं पोट दुखतं किंवा का कुणाला त्रास होतो? दुसरं पुढं जात असताना आपल्याला जर त्रास झाला ना तर आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही, कारण आपली विचार करण्याची क्षमता तशी म्हणजे त्याच मेंटॅलिटीपर्यंत सीमित राहते. आमचं आम्हाला माहिती आहे की आम्ही काय करतो काय नाही, किती झोपतो किती उठतो, कसं काय मॅनेज करतो एवढं सगळं. ही गोष्ट काही सोपी नाही. ऑनलाईन बिझनेस करणं पण सोपं नाही आहे. जे करतं त्याला माहीत असतं. पब्लिकपर्यंत ती वस्तू, एक तर आपण अगोदर पेमेंट घेतलेलं असतं, पब्लिकपर्यंत ती वस्तू जाण्यापर्यंत आपल्याला टेन्शन असतं, व्यवस्थित जाणं याचं सुद्धा टेन्शन असतं की कुरिअरमध्ये काही फूटतूट न व्हावी. बऱ्याच गोष्टींना स्ट्रगल करावं लागतं, काय करावं लागतं काय नाही, जो व्यक्ती करतो हेच काम नाही दुसरं पण, तर त्याचं त्याला माहिती असतं की स्ट्रगल करून पुढं कसं जाता येतं.
उगाचच निगेटिव्ह कमेंट्स करून आहे ना कुणाचं प्लीज मन दुखवू नका. एखादं करतंय, तुम्हाला काय कमी आहे? मागच्या वेळेस पण बऱ्याचशा कमेंट्स आलत्या. ही कमी आम्ही कशी पूर्ण केलेली आहे हे आमच्या जीवाला माहिती आहे. आम्ही किती राबलेलो आहोत, किती कष्ट केलेले आहेत. फुकट कुठलंही गोष्ट मिळत नाही, फुकट कुठलंही वैभव मिळत नाही आपल्याला. हा ज्याचं बापदादाची इस्टेट असती, ज्याचा अगोदर आईवडिलांनी कमवून ठेवलेलं असतं, त्यांना त्या गोष्टीची म्हणजे एक किंमत नसल्यागत असती आणि इतकं काय असं प्राऊड नसतं. पण जे स्वतः करतं ना त्याला नक्कीच त्या गोष्टीचा प्राऊड असतो. आणि मला एवढंच म्हणायचं की कुणी काय करतंय ना, आपल्याला त्याला सपोर्ट करता येत नाही ना, तर प्लीज त्याला मागे खेचायचा प्रयत्न करू नका काहीही अनसीन बोलून की कमी नाही आहे, एखाद्या गरीबाला बिझनेस टाकून द्यायचा.
गरीब म्हणजे नक्की कुणाला टाकून द्यायचा, कुणामध्ये म्हणजे कोणाला एवढं आहे का इन्व्हेस्टमेंट करायची आणि पुढं सक्सेस होतंय नाही होतंय याचा भरोसा नसतो बिझनेसमध्ये. पण तरीही आपल्याला आपल्यावरती सेल्फ कॉन्फिडन्स ठेवून किंवा काय म्हणतात ना, मन घट्ट करून इन्व्हेस्टमेंट करावी लागते. बिझनेस उभा करायचा म्हणल्याच्या नंतर दहा पाच हजार रुपये गुंतवून जमत नाही, त्याला लाखांनी पैसे गुंतवावे लागतात. एक चांगला बिझनेस करायचा म्हटलं तर छान अशी व्हरायटी ठेवावी लागती आणि पुढं सक्सेस होतंय नाही होतंय हे आपल्याला माहीत नसतं, पण तरी पण डेअरिंग करावं लागते. आणि कुणाला टाकून द्यायचा असं म्हणणं आहे की दुसऱ्याला टाकून द्यायचा, कुणाला टाकून द्यायचा मला ते सांगा. कोणामध्ये म्हणजे कोण एवढं कष्ट करणार आहे का, कोणामध्ये हे म्हणजे कसं काय असं कोणा कोणाला बोलू शकतं मला कळत नाही.
म्हणजे तुम्हाला काही कमी नसताना तुम्ही कशाला करताय अमकं तमकं. कमी आम्ही कशी आमची पूर्ण केलेली आहे, गरीबाला टाकून द्यायचं की नाही. आम्ही पण गरीबच होतो आणि आता पण गरीबच आहे. आमच्याकडे असं फार काही उतू चाललेलं नाहीये, पण आम्ही करतोय, लोकाला दिसतंय, करतोय, त्याच्या पाठीमागचे कष्ट दिसत नाहीये. फक्त हा अरे यांच्याकडे हे आहे, यांच्याकडे ते आहे एवढंच. पण ते कमवण्यासाठी किंवा त्या गोष्टी हासिल किंवा पाहण्यासाठी आपण जे म्हणतो त्या गोष्टी कमवण्यासाठी ते माणूस किती स्ट्रगल करतं किंवा किती मेहनत करतं, त्याच्या पाठीमागचा आपल्याला काहीही स्ट्रगल इतिहास काही माहीत नसतो. पण फक्त बघायचं आणि निगेटिव्ह बोलायचं. कोणाला निगेटिव्ह बोलून काय मिळतं मला आत्तापर्यंत हेच कळालं नाही. का बरं आपण कोणाला ॲप्रिसिएट नाही करू शकत कोणत्या गोष्टी बाबतीत, तर आपण त्याला नाही मागं असं नाही मागं खेचायला पाहिजे. एखाद्याचं नाही देखवलं गप्प बसून राहा ना, काय वाईट बोलून काय फरक पडतो, काहीही फरक पडत नाही. उलट तो व्यक्ती आजूक भरभराटीने पुढे जातो. आणि निंदकाचे घर असावे शेजारी अशा बऱ्याच ताई म्हणतात. जेव्हा जेव्हा मी सांगितलं ना कोणाची अशी कमेंट आली तशी कमेंट आली, तर सगळ्या ताई इतकं छान असं बहिणीवाणी आईवाणी समजून सांगतात ना आम्हाला की ताई निंदकाचे घर असावे शेजारी, तुमचा अजून प्रगती होणार, तुम्ही हे करू नका, असे बोलणारे लोक असल्याच्या नंतर आणखी चांगलं होतं. तर चला असो, ही गोष्ट थोडीशी शेअर करावं वाटली आणि एक थोडंसं मनाला लागलं पण का कोण कोणाला असं का बोलतात म्हणजे कसं बोलू शकतात हेच मला कळत नाही. आमच्या तर कधी असं कुणाच्याच बाबतीत मनात येत नाही, कुणा बाबतीत विचार करायला पण आम्हाला टाईम नाही किंवा कुणी असं पुढं गेलं तर अरे का पुढं गेलं, हे असं झालं तसं झालं, असं कधीच आमच्या डोक्यामध्ये आत्तापर्यंत तर कधी असे विचार आलेले नाही. कुणाची प्रगती पाहून जो माणूस जळतो ना तो कधीच म्हणजे त्याला कधीच सुख मिळत नाही, मला एवढंच म्हणायचंय.
तर चला असो ताईंनो काकूंनो, आता तुमच्यातल्या बऱ्याच जणी मला म्हणणार की भारती लक्ष देऊ नको, पण लक्ष तर देत नाही ताईंनो, पण चला ही गोष्ट एक शेअर करावी वाटली, तुम्हाला सांगावी वाटली म्हणून सांगितली. तर चला मस्त असं देवी आईचं रूप खुलून आलेलं आहे पहा. आणि आज काहीतरी थोडंसं वेगळं करायचा प्रयत्न केलाय. छान असा वेल्वेटचा ब्लाऊज पीस होता आणि त्याच्यापासूनच एक साडी व असं प्लेट्स हे करून साडी बनवण्याचा प्रयत्न केलाय. तर असं वाटतं दर गुरुवारी काय वेगळं करावं हे डोक्यामध्ये असतं, कारण वर्षातनं एकदाच हा महिना येतो आणि मग देवीला कसं नटवावं, देवीचा कसा साज शृंगार करावा हेच दोन दिवस अगोदर डोक्यामध्ये असतं, काय वेगळं करता येईल आपल्याला. तर कालच्या व्हिडिओ खाली ना एका ताईंनी छान अशी कमेंट केली होती की इडली बॅटर ना तयार केले की म्हणजे ते फुगण्यासाठी आता थंडीत थोडासा प्रॉब्लेम येतो, मायक्रोवेव्हमध्ये ठेवायची आयडिया मला माहिती होती, थोडंसं मायक्रोवेव्ह गरम करून. पण एका ताईंनी ना कांदे ठेवायचे म्हणली बॅटरवरती, कांदे कट करून, तर कसे बॅटरवरती ठेवायचे मला ते कळालं नाही ताई. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की कमेंटद्वारा सांगा ताई. म्हणजे बॅटरवरती ठेवायचे, <clears throat> बॅटरमध्ये घातल्याच्या नंतर त्याचा स्मेल लागणार नाही का, आणि बॅटरवरती कुठं ठेवायचे नेमकं हेच मला कळालं नाहीये. त्याच्यामुळे प्लीज तेवढं सांगा, कारण तो उपाय काहीतरी नवीन आहे आणि जसं मग आम्हाला माहीत नाही तसं मला असं वाटतं बऱ्याच ताईंना माहिती नसणार आहे. तर ताई तुम्ही पाहत असाल तर नक्की सांगा प्लीज, कारण थोडंसं काहीतरी नवीन शिकायला मिळेल. तर आणि आणखी एक ताईंनी हे केलं की हवरी म्हणजे काय ताई, तर हवरी म्हणजे ताई पांढरे तीळ. आमच्या याच्यामध्ये ना हव पांढऱ्या तिळाला आम्ही हवरी म्हणतो. तर मग दोन तीन कमेंट्स होत्या कालच्या व्हिडिओ खाली, त्याच्या अगोदर पण होत्या हवरी म्हणजे काय. तर ताईंनो पांढरे तीळ, जे पांढरे तीळ असतात त्याला कोणी पांढरे तीळ पण म्हणतं, पण आमच्या आमच्या लँग्वेजमध्ये किंवा आमच्या गावच्या भाषेमध्ये आम्ही त्याला अगोदरपासून हवरीच म्हणतो. आणि जसं की त्या दिवशी ना शेतातनं कच्चे टोमॅटो भरपूर आणले होते आणि फ्लावरची पानाची भाजी मी म्हणलं होतं, पण फ्लावरच्या पानाची भाजी तुमच्याशी शेअर करण्याच्या अगोदरच रोशनीला वाटलं की हे पानं फेकून द्यावे, तिने ते फेकून दिले आणि मग ती भाजी आता तुमची शेअर करता येणार नाही, ज्यावेळेस परत आणू जाऊन त्यावेळेस मग नक्कीच करू. ॲक्च्युली तिच्या लक्षातच नाही आलं, तिने ते पानं फेकून दिले आणि मग फेकून दिल्यामुळे ते राहून गेलं, नाही तर ती रेसिपी शेअर करायची होती उडीसा स्टाईल त्या फ्लावरच्या पानांच्या भाजीची. पण चला बॅड लक, नेक्स्ट टाइम नक्की ट्राय करेन मी आणून. आणि दुसऱ्या काही एका कमेंटचं उत्तर की तुमचे सासरे कुठं आहे, सातू सासूबाईंबरोबर किती दिवसापासून राहत नाहीत. जसं की एका व्हिडिओमध्ये अगोदर पण मी सांगितलेलं आहे की त्यांनी दुसरं मॅरेज केलेलं आहे आणि ते सासूबाईंबरोबर भरपूर वर्षापासून नाही आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांचा जन्म व्हायच्या अगोदरपासून, तुमच्या दाजींचा जन्म व्हायच्या अगोदरपासून नाही आहेत ते. लग्न झाल्याच्या नंतर त्यांचं मला असं वाटतं चार पाच वर्ष त्यांच्याबरोबर राहिले असतील, त्याच्यानंतर त्यांनी दुसरं मॅरेज केलं आणि ते त्यांच्या दुसऱ्या म्हणजे आमच्या दुसऱ्या सासूबाईंबरोबर आहेत. तर भरपूर वर्षापासून भरपूर कालावधी झाला आहे, म्हणजे त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य एकटंच काढलेलं आहे. तर एक कमेंट आली ती ताईंची, तसं याच्यावरती आम्ही अगोदर पण बोललेलो आहोत की विचारायचे की सगळं दिसतं पण तुमचे सासरे दिसत नाही आहेत नेमकं. तर अशी अशी स्टोरी आहे, मिस्टरांनी पण एकदा सांगितली होती. तर ते त्यांच्या दुसऱ्या वाईफ बरोबर राहतात, त्यांना पण मुलं वगैरे आहेत, आमच्या शेजारी वगैरेच राहतात, रिलेशन वगैरे ठीक आहे आमचं त्यांचं, असं काही नाही आहे. पण आता पहिले जे झालं झालं, पण सासूबाईंनी भरपूर कालावधी आमच्या अक्कांनी एकटा काढलेला आहे. त्याच्यानंतर एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुम्ही मांजरी कुठून आणल्या? तर ताईंना आता मला नाव लक्षात येत नाही, मी याच्यावरती म्हणजे I D लिहून ठेवलं नाही. मांजरी कुठून आणल्या? तर त्या मांजरी ना ताई इतक्या आमच्या क्यूट आहेत, स्वीटी आणि सिम्बा त्यांचे नावं आहेत, हुशार पण खूप आहेत. त्या आम्हाला दिल्या त्या एका सबस्क्रायबर ताईंनी. तर खरंच ना खूप छान वाटतं. म्हणजे त्यांनी पुण्यावरनं फोन केला होता आणि म्हणजे तुमच्या जंगल विलामध्ये दोन क्यूट अशा माझ्याकडे कॅट आहेत. आणि मग म्हणलं चला एक म्हणजे कॅट आहेत ना ला मला पहिल्यापासून खूप आवडतात, लग्नाच्या अगोदरपासनं. म्हणजे मला जरा जास्त शौक आहे त्यांना पाळायचा, त्यांना जीव लावायचा. तर मग दोन होत्या त्यांच्याकडं, मेल फिमेल. मी म्हटलं मला दोन्ही पण द्या, मग मला ठीक आहे एकटं राहूस तर मग तिला पण नाही का एक फ्रेंड मिळेल. आणि एकटं कसं आता आमची स्वीटीच एकटी तर सुकल्यासारखी राहते, तसं दोन आपण जर हे केलं कपल तर थोडंसं त्यांना पण म्हणजे असं करमल्यासारखं होतं, एकटं म्हणजे असं थोडंसं वेगळंच वाटतं. तर दोन जसे आम्ही खूप लहान होते, ते महिन्याचेच होते स्वीटी आणि सिम्बा त्यावेळेस त्यांनी मला आठवतं व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती, पिंक कलरच्या बास्केटमध्ये त्यांना घेऊन आले होते ते पुण्यावरनं. पुण्याचे एक सबस्क्रायबर ताई येतात त्यांनी दिल्या होत्या. आणि खूप छोटे छोटे होते, यायच्या अगोदर त्यांना ड्रेस वगैरे पण शिवले होते आम्ही, पण ते खूप मोठे झाले ते ड्रेस पण त्यांना आलेच नाही. आणल्याच्या नंतर थोडा वेळ घातले आणि तसे तसेच ते ड्रेस आता कुठं आहेत पाहावे लागतील. आता त्यांना मला असं वाटतं परफेक्ट येऊ शकतात ते, खूप सुंदर आहेत ते ड्रेस पण घरीच नेटचे स्टिच केले होते मी, म्हणजे ज्यावेळेस ते येणार होते त्याच्या अगोदरच शिवून ठेवले होते. आणि आणखी एक ताई आहे तर मला नाव लक्षात येईना त्यांचं, हा उषा ताई. उषा ताई म्हणतात की मी तुम्हाला खूप वेळा कमेंट केली ताई ससे पाहिजे का तुम्हाला, आमच्याकडं ससे आहेत. तर ताई तुमची ना कमेंट मी मी सांगते ना पाहण्यात नसन आली, ससे तर पाहिजेत आम्हाला, पण आता पाहूयात. यांचा एक फ्रेंड आहे ते पण देणार आहेत, पण पाहू कधी योग येतो. आता काय आहे, योग आल्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नाही. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की ताई तुम्ही जर इथले असतील तर सांगा, आम्हाला एक दोन ससे पाहिजे, जास्त नाही, आमच्याकडे ऑलरेडी एक आहे आणि तो बिचारा एकटाच फिरतो, तर त्याला थोडंसं मित्रमंडळी पाहिजे म्हणून दोन तीन ससे आम्हाला पाहिजे, जास्त नको, म्हणजे तीन तरी पाहिजे. आता हा मेल आहे की फिमेल आहे पाहावं लागणार आहे, म्हणजे त्यांचं पण एक करमणूक झाली पाहिजे, एकटं जनावर कुठलंही थोडंसं नाराजच राहतं. त्याच्यामुळं उषाताई जर हा व्हिडिओ पाहत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा की कुठं राहता तुम्ही, काय मी पाठवून देईन कोणाला तरी, मग असले तुमच्याकडे तर तुम्ही देऊ शकता. तीन ससे आम्हाला, एक पहिले आहे म्हणजे दोन पेअर होतील.
तर चला ताईंनो पहा छान मस्त अशी पूजा झाली आहे. आणि सकाळ सकाळ पूजा झाल्याच्या नंतर घरामध्ये इतकं वातावरण छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे काम करायला डबल उत्साह येतो. आता अशा काही छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात ना त्यांनी आपल्याला वाटतं की आणि काय फरक पडतो त्यांनी काय, पण खरंच ना एक पॉझिटिव्ह थिंक मनामध्ये येते, एक पॉझिटिव्ह आपल्या पॉझिटिव्हिटी एक आपल्या घरामध्ये येते. आणि कुठलीही गोष्ट करायला ना असं वाटतं एक एनर्जी येऊन जाते आपल्याला. व कुठलीही गोष्ट पुढची फ्युचरची असो किंवा विचार करायची आपली क्षमता वाटते, चांगले विचार डोक्यामध्ये येतात, म्हणजे आपल्या काय म्हणतात ना डोक्यामध्येच एक प्रोग्रेस होत चालतो डे बाय डे. तर चला छान पूजा झालेली आहे, घरातलं वातावरण पण मस्त अगदी सगळीकडे प्रसन्न झालेलं आहे.
आणि आणखी एक सांगायचं आहे की आपल्याकडं खूप खूप सुंदर अँटिक डिसेंट पिस्त साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे ताईंनो. तर आपल्या त्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वेगळं काहीतरी कलेक्शन पाहायचं असलं तर, थोडंसं काहीतरी वेगळं, तर सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ खाली लिंक दिलेली आहे कमेंट बॉक्समध्ये, तिथे जाऊन नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घ्या अथवा नका घेऊ पण एक कलेक्शन पाहत राहा की कशा पद्धतीचं आम्ही आणतोय. तर आवडल्यास नक्की तुम्ही तिथून शॉपिंग करू शकता. एकदम ट्रस्टेड पेज आहे आपलं, टेन्शन नाही. हो, बऱ्याच ताई म्हणतात की तुम्ही हे करा, कॅश ऑन डिलिव्हरी ठेवा, पण आता सध्या तर ते पॉसिबल नाही, त्यासाठी प्रयत्न चालू आहेत. ज्यावेळेस होईल त्यावेळेस पाहूयात, तुम्हाला नक्कीच त्यावेळेस इन्फॉर्म करू. तर चला, देवी आईची सगळ्यांनी मिळून संध्याकाळी आरती केली. आणि खरं तर आम्ही थोडंसं बाहेर गेलतो सकाळची पूजा झाल्याच्या नंतर, तर थोडंसं काम होतं. आता आपल्याकडनं शॉपिंग करतात त्यांना सगळ्यांना आपण साडीवरती एक छोटंसं आपल्यातर्फे गिफ्ट देत असतो, त्याच्यासाठीच बाहेर गेलतो.
तर चला, छान अशी गुरुवारची आज पूजा झाली. आजचा होता तिसरा गुरुवार आणि त्यातली त्यात सकाळ सकाळ गुरुवार म्हणलं सोमवार म्हणलं की डायरेक्ट तीन तीन घंटे लागते आम्हाला पूजेला, सगळं आवरायचं म्हणल्यावर डीपनी.
आमची स्वाती पूजावरच सोडलेली असते त्या दोन दिवशी, बाकीचं काहीच करू नको, छान अशी पूजा करा आम्ही म्हणत असतो सगळे, कारण छान करते ती सगळं जिथल्या तिथं, मग तिचं ते आवरूच तर बाकीचे दुसरे काम होतात असं.
हा, तर मग सगळ्यात अगोदर मला हे म्हणायचंय की काल आपले दोन लाख सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झाली, तर सगळ्या ताईंनी म्हणजे हा, तर त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आम्ही दोघींतर्फे आणि आमच्या परिवारातर्फे तुमचे अगदी मनापासून धन्यवाद, आभार मानतो.
भरभराटून शुभेच्छा दिल्या.
कारण कमेंटद्वारे प्रत्येकाला रिप्लाय देणं पॉसिबल नाही होते, म्हणून म्हणलं व्हिडिओ मार्फतच सगळ्यांना धन्यवाद करावं.
तर असाच सपोर्ट, आशीर्वाद आणि प्रेम असू द्या. बऱ्याच ताई लाईव्ह मध्ये सध्या कमेंट्स करतात की तुमची दोघींची जोडी अशीच असू द्या, असंच राहत. धन्यवाद ताई, तुमच्या अशा छान अशा सपोर्टिव्ह प्रेमाने आणि आशीर्वादानेच आम्ही इथं आहोत. तर पुन्हा एकदा जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे आम्ही तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. इतक्या कमी टायमामध्ये आपले दोन लाख सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण झालेली आहे, ते फक्त तुमच्या सपोर्टमुळे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई मग आता सेलिब्रेशनचा व्हिडिओ कधी करणार कधी करणार, करू आता येते एक दोन दिवसामध्ये करू नक्की, कारण तुमच्या दाजींच्या टायमावरती डिपेंड आहे. आणि आमच्या अक्का मेन म्हणजे ना नंदनबाईकडे गेलेले आहेत, दोन दिवस झाले.
येणार आहे ते आणायला गेले, त्या म्हणल्या मला नाही कर म्हणा, जायच्या टायमाला काय म्हणल्या, ते कधी कुठं जात नाहीत, गेलं तर माझ्या मम्मीकडे जातात दोन तीन दिवस, बाकी असं कुठं त्यांना करमत नाही बाहेर गेलं तर.
हा
जाताना काय म्हणतात की मी आता आठ पंधरा दिवस येणारच नाही, पोरं लय त्रास देतात.
हा
आणि गेले ना दुसऱ्या दिवशी लगेच फोन करतात की नाही मला घ्यायला ये. जाताना मला म्हणलं पिशवी भरून दे, हे दे ते दे, मी आता आठ पंधरा दिवस येत नाही. मी म्हणलं बरं राहा म्हणलं, तसं पण कुठं जायला यायला नाही तुम्हाला, राहा म्हणलं तुम्ही आठ दिवस राहा, पंधरा दिवस राहा, महिनाभर राहा, जेव्हा वाटेल तेव्हा राहा म्हणलं.
आणि परवा दिवशीच गेल्यात बघा बरं का, कालचाच.
हा, काल लगेच काल काल दिवसभरातच फोन, मला कर्मा ना मला घ्यायला पाठव, मला कर्मा नाही यांना पण फोन करत होते, मला अजिबात कर्मा नाही तर मला घ्यायला ये म्हणून. तर काल यांना काही जमलं नाही, बाहेर गेलते. आता आज बबलू भाऊ गाडी घेऊन सकाळ सकाळपासून पाच सहा वेळा फोन केलेत, मला पहिले घ्यायला या, मला अजिबात इथं करमत नाही.
मग म्हणलं येऊ द्या त्यांना पण, कारण मग त्यांच्याशिवाय सेलिब्रेशन नाही. आता इथून मागं पण त्या प्रत्येक वेळी असतात, पण लवकर जेवण करून झोपतात. त्यांना जरी म्हणलं ना तर चला आपण फोटो काढू, हे करू, व्हिडिओत येत जा, तसं तुम्हाला पण आवडतं, तुम्ही म्हणता त्यांना घेत जा त्यांना आणि बाबाला, पण ते नको म्हणतात. बाबा तरी एका बारीला येतात, पण त्या नको म्हणतात. त्या म्हणतात मला नका, मी नाही येत म्हणणार म्हणत असतात आणि लवकर झोपून जातात. ताईच्या आणि त्यांच्या अॅनिव्हर्सरीच्या टायमाला पण पावभाजी वगैरे सगळं सेलिब्रेशन केलं, खाली सगळं जमा झालं.
त्यांना त्यांना वाटलं मी त्यांना जबरदस्ती देईन, त्या लगेच आधीच म्हणायला लागलं मला लई चक्कर येते, मला पहिले खाऊन झोपू दे.
हा
त्यांना वाटलं आता मी जबरदस्ती त्यांना घेऊन जाईन, साडी बदला साडी बदला म्हणत होते. ते आधीच सुरू केलं त्यांनी, मला चक्कर यायला लागली, मला जीवन झोपू द्या. मी म्हणलं समजल्या तुमच्या भावना अक्का, जेव्हा आणि झोपा.
हा हा कारण त्यांना माहिती मग खाली गेल्यावर सगळे काही या ना आता पार्टी किंवा असं काही सेलिब्रेशन म्हणलं लई टाइम लागतो आणि त्यांना काही दम निघत नाही. मग बघू आता आज आले ना की मग करू छोटंसं सेलिब्रेशन. कसं होतंय काय दाजी काय म्हणतात त्याच्यावर डिपेंड आहे, कसं म्हणतात ते.
नाही छोटंसं आपलं घरातल्या घरात करू, कारण आपण एक लाखाचं केलं होतं छानपैकी.
हा
आता पाहू तुमचा सपोर्ट राहिला तर मिलियन पर्यंत गेलं तर मिलियनचा आपण छान करूयात.
पण अवघड आहे तिथपर्यंत पोहोचतं, सोपं नाहीये एक मिलियन सबस्क्रायबर होणं.
हा ते तर क्रिटिकलच आहे खूप, म्हणजे खूप त्याला स्ट्रगल करावं लागतं. इथपर्यंतच यायला खूप असा स्ट्रगल केलेला आहे आम्ही. तर आता तर चला पाहता येईल, नशिबात असलं तर होतील. तर
आणि आता मला असं म्हणायचंय की आता आम्हाला पावणे दोन वर्ष झाले, म्हणजे वीस महिने झालेत कंप्लीट. म्हणजे वीस महिन्यापूर्वी आम्ही युट्यूब चॅनल सुरुवात केली होती आणि आज कंप्लीट म्हणजे वीस महिन्यानंतर आमचे दोन लाख सबस्क्रायबर झालेत. आता मिलियनला
म्हणजे अगोदर आम्ही एवढी कंटिन्युटी नव्हती आमची अगोदर.
सहा महिने तरी पण एवढं रेग्युलर नव्हतं करीत,
हा टाकलं तर टाकलं, कधी टाकलं कधी नाही असं होतं. मग त्याच्यानंतर सुरू केलं आम्ही, मग कंटिन्यू टाकायला सुरू केलं.
तरी पण असं कधी मध्ये टंगळ मंगळ करायचो आम्ही, पण कमेंट्स लगेच यायचे. आता आज व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ नाही आला असं वाटायचं अरे आपण एक दिवस व्हिडिओ नाही लागलो तर एवढ्या जणींवर परिणाम होतोय म्हणल्यावर काही का होईना आपल्याला रोज तर टाकावाच लागेल.
हा रोज टाकावं लागत मग.
मग एक परी मग आम्हाला पण सवयच लागून गेली. आता एखाद्या दिवशी जरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत सोडला नाही किंवा व्हिडिओ घेतला नाही ना तरी पण असं काहीतरी चुटपुट लागते, हरवल्या हरवल्यासारखं होतं. जसं तुम्हाला व्हिडिओ नाही बघितल्यावर हरवल्या हरवल्यासारखं होतं, तसं आम्हाला नाही बनवल्यावर तसं होतं. तर चला आता मस्त आता झाले तर अकरा साडे अकरा वाजले, सगळं व्यवस्थित आवरले. आता इथून पुढं पुढचं रेग्युलरिटी सुरुवात.
तर मग त्याच्या अगोदर एक छान अशी अनाउन्समेंट करायची होती की आपण एक कॉम्पिटिशन ठेवणार आहोत सगळ्या आपल्या ज्या सबस्क्रायबर्स ताई आहेत त्यांच्यासाठी. तर कोणतं कॉम्पिटिशन, जसं की काल लाईव्ह मध्ये पण सांगितलं, काल ज्या ताई लाईव्हला जॉईन होते त्यांना कळालं असेल, पण आता सगळेच लाईव्हला जॉईन नसतात, त्याच्यामुळे आता सगळ्यांना सांगतो आपण व्हिडिओ थ्रू की आपण संक्रांती स्पेशल, मकर संक्रांत हा सगळ्या सुवासिनींचा सण आहे आणि वर्षाचा पहिला सुद्धा सण आहे आपला. ए तर मग मकर संक्रांती स्पेशल आपण उखाण्यांचं कॉम्पिटिशन ठेवणार आहोत. तर मग ताईंनो काय करायचंय, छान असा उखाणा तुम्हाला घ्यायचा, उखाण्याचा त्या व्हिडिओ काढायचा, ऑडिओ नाही व्हिडिओ क्लिअरली छान असं बसून तुम्ही त्याचा मस्त असा व्हिडिओ काढा आणि मग तो व्हिडिओ तुम्हाला आम्हाला सेंड करायचा आहे. शहाण्णव ब्याऐंशी तीनशे तेहतीस दोनशे शहात्तर खाली कमेंट आणि कमेंट बॉक्समध्ये पण नंबर देतो किंवा वरती पण देते.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देतो नंबर.
तर ह्या नंबरवरती तुम्हाला तो सेंड करायचा किंवा आपली ईमेल I D आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावरती केला तरीही चालेल. व्हिडिओ सेंड करायचा तुम्हाला.
तर कुठल्याही टाईपचा तुम्ही पारंपरिक जे जु-, जुने उखाणे होते ते उखाणे सुद्धा तुम्ही व्हिडिओ करून पाठवू शकता.
फक्त मग आम्हाला म्हणायचं की एखाद्या उखाण्यातून म्हणजे त्या उखाण्यातून असं छान असा संदेश भेटला पाहिजे, छान पॉझिटिव्ह अशा इथून.
उखाणा म्हणजे आपल्या म्हणजे भारतीय कल्चर किंवा आपले म्हणतात ना मराठी संस्कृतीची एक शान आहे. भारतीय कल्चर नाही, सॉरी, मराठी संस्कृतीची उखाणा म्हणजे शान आहे. कुठलाही शुभ कार्य, घरात पूजा असो, काय असो, कुठला सण असो, उखाण्याशिवाय त्या सणाची सुरुवात होतच नाही. आपण सगळ्या मैत्रिणी आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम असो, काही असलं तरी उखाण्याशिवाय मजाच नाही. तर आपण काय करणार आहोत, तुम्ही जे आम्हाला व्हिडिओ पाठवणार आहेत नंबरवरती ह्या, तर त्याच्यावरनं आपण एक दहा ते पंधरा छान असे उखाणे सिलेक्ट करणार आहोत. ठीक आहे, ते सिलेक्टेड उखाणे त्याचा स्पेशल व्हिडिओ आपण एक टाकणार आहोत. त्याचा लकी विनर कसा निवडायचा, त्याचा आपण विनर एक निवडणार आहोत, एक ताई उखाण्यांची राणी असं त्याचं नाव असणार आहे. आणि एका ताईला निवडल्याच्या नंतर त्याचं पूर्ण म्हणजे ते तुम्हालाच विनर काढायचं आहे. ज्या उखाण्याला सगळ्यात जास्त लाईक आणि सगळ्यात जास्त कमेंट्स असणार आहेत ती ताई त्या उखाण्यांची म्हणजे त्या कॉम्पिटिशनची विनर राहणार आहे. आणि त्या ताईंना आमच्यातर्फे एक छान असं गिफ्ट मिळणार आहे, घरपोच ते गिफ्ट येणार आहे. तर मग मला असं वाटतं छान असे उखाणे तुम्ही मस्त सजून धजून नथ वगैरे घालून, कारण तुमचा व्हिडिओ युट्यूबवरती येणार आहे ताईंनो, साधा टाकला तरी चालेल, पण पारंपरिक आणि एक नथ वगैरे घातल्याच्या नंतर एक रुबाब वेगळाच असतो ना.
तसं साधं टाकला तरी चालेल बरं का ताई.
म्हणजे मी सांगते तुम्हाला, पाहणाऱ्याला पण ते आवडतं ना, बोलण्यापेक्षा बोलून टाकण्यापेक्षा समोर पाहणाऱ्याला पण आवडतं. तर मग हिरव्या बांगड्या वगैरे घालून पण तुम्ही टाकू शकता. थोडासा अर्धा एक मिनिट तुम्हाला जितका वाटेल तितका छान असा उखाणा तुमच्या पद्धतीने बनवला, काहीतरी वेगळा बनवला तरीही चालेल. तर बघू किती ताईंचे उखाणे येतात, आपण त्यातले सिलेक्ट करू.
आता कालावधी म्हणजे आता एक पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी आहे, म्हणजे संक्रांतीच्या आधी होता होईन तेवढं बघू तुमचा रिस्पॉन्स कसा येतोय, त्याच्यानुसार किती उखाणे येते, त्याच्यानंतर आपण मग फायनल डेट ठरवू कसं काय.
हा,
आणि चला आज आहे ना
टोटली तुमच्यावरती राहणार, ऑडियन्स तुमची जी आपली फॅमिली आहे त्यांच्यावरती राहणार आहे टोटली की विनर कोण असणार आहे.
हा
तुम्ही ज्या उखाण्याला सगळ्यात जास्त लाईक करणार आहात, ज्याला कमेंट्स करणार आहात, त्या ताई विनर राहणार आहात. म्हणजे इथं काही कोणाचा राग वगैरे यायचा काहीही संबंध नाहीये. तुम्हाला सिंपल असे उखाणे हे करायचे आहे, सिलेक्ट पण तुम्हीच करणार आहात सगळे. आता उखाणे भरपूर जर आले तर त्यातले चांगले चांगले आम्ही काढू. समजा सगळ्याच उखाण्यांचा आपण व्हिडिओ बनवू शकत नाही, तरी आम्ही प्रयत्न करू की सगळ्याचा करायचा, हा सगळ्याचा किंवा दोन किंवा तीन व्हिडिओ टाकायचे, असा प्रयत्न आम्ही करू.
हा जर जमलं तर.
कारण सगळ्या ताईंचं असं वाटतं कुणी नाराज नाही झालं पाहिजे. तर पाहूयात आपण, है ना.
हा तर चला आज सगळी मुलं घरी आहे. आर्यनला तर सुट्ट्याच आहेत आता सध्या, कारण फायनल बोर्डच्या अगोदर. आणि ध्रुव आणि रुद्र दोघांनी कारस्थान, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये ध्रुवचं कारस्थान सांगितलं, बोट त्याचं गेलं होतं, तर तो पण आज घरी, त्याच्यामुळे व्हिडिओत आरडाओरडा तुम्हाला ऐकायला येत असेल. त्याच्यानंतर रुद्र पण काल कुठं स्कूलमध्ये पडला, एका साईडला पूर्ण त्याचं थोडंसं असं खरचटलंय पूर्ण, तर बॉडी दुखती म्हणतो चांगला, म्हणजे मुक्का मार लागला, दोघांनी कुटाने केलेत.
फुट फुटबॉल खेळताना पडलेला आहे, तर मुलं असं पडझड त्यांची चालूच असते, काही ना काही करूनच घेतात, काही ना काही कुठं.
हा
ध्रुवचं तर पूर्ण आमच्या नकच गेले डायरेक्ट.
तर मग त्याच्यामुळं मग आज सुट्टीच मारली त्यांनी, सगळे तिघचे तिघं घरी आहे आणि मग सगळं निवांत चाललंय.
तर मग चला आता आज आहे ना थोडंसं पूजा वगैरे झाली, आता खिचडी वगैरे खाऊन थोडंसं मार्केटमध्ये जायचंय, थोडं काम आहे. जसं की आपण म्हणतो की प्रत्येक साडीवर आम्ही काही ना काही फ्री गिफ्ट देतो, तर ते गिफ्टचं थोडं कलेक्शन संपलेलं आहे, ते आणण्यासाठीच आम्हाला दोघींना मार्केटमध्ये जायचंय.
नंतर आईचं ना आईच्या बाळाचं बघा काय चाललंय, फ्रेंच फ्रायज. हा, हाय हाय फ्रेंड्स सगळ्यांना.
त्या दिवशी लाईव्ह मध्ये एका ताईंची कमेंट्स येत होती की ताई ध्रुवला माझ्या बाळाला हाय करायला सांगा, मला नाव लक्षात नाही. ध्रुवा सगळ्या फ्रेंड्सला तुझ्या हाय कर, चल बरं. हाय फ्रेंड्स म्हण.
हा हा आणि बोटाला कुटाने करून ठेवलेला पण दाखव, अशी कुटाने करू नका म्हणा तुम्ही. ते पा जेवायचं नाही म्हणला, आज साबुदाण्याची खिचडी केली ती जरा तिखट झाली, तर म्हणला नको मला फक्त फ्रेंच फ्राईज बनवून द्या. हा चला आवरा पटापटा.
घेऊन द्याय ना जेवता जेवता, एक गुण घेऊन एक गुण घेऊ, मी तेच खा.
तर मग चला ताईंनो, संध्याकाळ झाली आणि नैवेद्यासाठी आज म्हटलं खीर, पुरी, वरण भात आणि बटाट्याची भाजी असं काहीतरी बनवावं. तर मग मार्केटमधनं आलो, तयारी सगळी करून ठेवलेली होती रोशनीने. म्हटलं चला मस्त अशी गरम गरम खीर बनवावी. जसं की इन्स्टंट रव्याची खीर मी बनवत असते, बऱ्याच ताईंनी पाहिली असेल, अगोदर पण रेसिपी शेअर केली होती मी. सिंपल एक दोन रवा तुपामध्ये, एक दोन चमचे रवा तुपामध्ये भाजून घेतला, दूध उकळलं मस्त, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, साखर, वेलची पावडर उकळून झाल्याच्या नंतर दूध आटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी हा दोन चमचे भाजलेला बारीक रवा सोडून घेते. मस्त खीर होती, ट्राय करून पहा, इन्स्टंट आहे, पाच मिनटंसुद्धा लागत नाही तयार व्हायला ह्या खीरीला. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते.